ये ये ये.
ऐक ना,
इथं, इथं, इथं.
इथं बस.
हो. बसा बसा तिथं बसा ना तुम्ही.
ऐक ना, ऐक ना, मी इथं आले मग कोणाला कळू देऊ नको बरं का.
नाही बाबा, मी कशाला सांगू कोणाला, माझी पहिलीच बार आहे.
हा, तुझी पहिलीच बार आहे, माझी पण पहिलीच बार आहे.
हां हां.
बरं, कितवीला आहेस तू?
मी 12वीला आहे.
हा का?
हा, कॉलेजला इथं माझं इथं तालुक्याला इथं आपल्या.
हम्म. अच्छा.
पण मी लय कॉलेजमध्ये लय पोरी बघितल्या बरं का, लय पोरी बघितल्या, मला तुम्ही लय आवडल्या बघा.
हां हां. हो का?
हा, तुम्हाला आवडतो का नाही?
तसं आहेत की दिसायला छान आहेत तुम्ही, बघ काय नाही.
बाबा तुम्ही आज मला फक्त तुम्हीच म्हणलं आज दिसायला छान आहे, आणखी आतापर्यंत कोण नव्हतं म्हणलं मला.
खरंच?
कोणी काळ्या काळ्याच म्हणतात, पण तुम्हीच म्हणलं आता दिसायला लय छान आहे तुम्ही म्हणून.
काय कलराचं काय आहे त्याच्यात? माझा स्वभाव चांगला पाहिजे आहे की नाही?
त्याच्यामुळे मला तुम्ही लय आवडता बघा.
तुम्ही कळू देऊ नको बरं का, मी आता सांगते.
नाही पण
आणि तू प्रेम करतोस बघ, पण शेवटपर्यंत टिकलं पाहिजे, पण ते फालतूगिरी मला नाही पाहिजे मग.
टिकतंय टिकतंय का म्हणून टिकणार नाही. पण तुम्ही कितवीला आहे?
मी पण 12वीलाच आहे.
12वीलाच आहेत का?
हां.
बरं ते जाऊ दे, ते मोगाश नव्हतं का आलं?
हं. हां, तुझ्यासोबत होतं ते का?
हो, त्याला काय म्हणलात तुम्ही?
ते काय आलं म्हणलं की लय आवडतात असं तसं सांगितलं.
हां,
मी नाही रिस्पॉन्स नाही दिला काही.
गेलं ना ते वापस लगेच आहे का?
गेलं.
हां हां, लय जाके आहे ते.
नंबर मागत होतं. दिसलं, ते दिसल्यावरून कळतं त्याचं ते कसं आहे.
हां, लय टुकारगिरी करतंय ते पोरग.
हम्म. हम्म.
कोणाला बी तुम्हाला आज म्हणलं बरं का ते, तसं ते कोणाला बी बोलत आहे.
हां हां हां. हा का?
हो, आणि मी असं कोणकडे बी चाललो असलो ना, ते मला माझ्या संगत असतं बुवा, मला म्हणतंय कुठं बी येऊ दे, मी त्याला कुठे जास्त नेत नसतो, पण तरी बी ते जरा माझ्या संग संगच राहतंय बघा.
हा. म्हणून सकाळी आलतास आहे की नाही?
सकाळी तिथं हो, त्यानेच मला सांगितलं बाबा ही पोरगी बसलेली बनला इथं, त्याच्यामुळे मी तुम्हाला बघितलं.
हां हां हां. बरं मग ते काहीतरी आलतास तिथं, तर काय मग पैनचं काय चाललं होतं?
काय नाही, ते पैन टाकू लागलं, ते दे सोडून विषय जाऊ दे. आणि ते तुमच्या कॉलेजमध्ये पोरं असते
हां. कॉलेजमध्ये असतेतच की.
मग तुझ्याकडे बघत असते ना पोरं?
बघत असते मग, मी कुठं बघते मग.
नाही, असं कोणाला रिस्पॉन्स द्यायला असलं सांग.
नाही नाही, फर्स्ट टाइमच आहे.
असं आहे का? तेच म्हणलं त्या पोराकडे नव्हते बघत तो, म्हणून म्हणलं. ते आम्ही आलतो मोटर काढायला, ते पाण्यात तिथं अडकली होती मोटर, मोटर काढायला आलो होतो.
हां हां हां.
मॅडम मग तुम्हाला जेवणामध्ये काय खायला आवडते?
जेवणात?
हा,
जेवणात आपलं जेच रेग्युलर आहे तेच.
नाही नाही, पण ते आवडीचा पदार्थ असतंय म्हणतात ना.
हां हां.
हां,
म्हणजे नेमकं कसं विचारायलास?
नाही नाही, ते म्हणतात ना एखाद्या माणसाला एखादी गोष्ट लय आवडत असते खायला, रोजच्या जेवणात रोज जरी खायला असली तरी बी आवडते बाबा असं.
हम्म, हम्म, हम्म. आपलं तेच जे रेग्युलर आहे ते मला नाही जास्त शो करीत नाही मी कधी.
मला बी असं साधं बोळत आवडते बघा बाबा माणूस. आपण बी साधे भोळेच आहेत, आपल्याला बी माणूस साधं बोळत आवडते बघा.
म्हणून तर मग तुझ्यासोबत आले ना.
हां, माझं हे पहिली वेळेस आहे बघा ते ते द्या विषय सोडून, पण मला जेवणामध्ये खायला बरं का, खायला मला बी जास्त काय आवडत नाही.
हम्म, हम्म.
असंच मला बी तुमच्यासारखंच असंच खायला आवडत आहे समजा रोजचंच काही म्हणा, पण ते ड्रेस काळा लय मस्त दिसते बघा तुम्हाला.
हा का?
हां, आणि ती चप्पल बी लय मस्त दिसते बघा तुम्हाला.
Thank you. <laughs> हा, चप्पल पण तशीच आहे.
खरं तर तुम्हीच लय भारी दिसता बघा. हा, पण ती तुमच्या सोबतची कोण होती हो?
ती का मैत्रीण होती ती.
असं का, ती बी होती बघा दिसायला चांगली, पण तिच्यापेक्षा तुम्हीच लय भारी दिसता बघा.
हा.
हां, त्याच्यामुळं मी तुम्हालाच तुमच्याच सकाळपासून मागं होतो.
हा.
हो, त्याच्यामुळे तुम्हालाच बोललं बघा.
हम्म, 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 हम्म.
सकाळी नव्हती टाकले आम्ही पेन, तुमचाच विषय चालू होता बघा.
हा हा. हा का?
हा मॅडम, कधी मिळेल नंबर?
हम्म, हम्म, हम्म. काय? नंबर होय असं म्हण ना मग.
हां हां, नंबरच म्हणालो ना मग,
हम्म, हम्म, हम्म. देईन ना मग.
द्या ना मग.
घे.
ते.